क्यों करता है मेरा मेरा, यह तेरा मकान नहीं, झूठे जग में फंसा हुआ ये ऐसा कोई इंसान नहीं. दो दिन का ये मेला, अंत में होगी चला चली, ले लो रे कोई राम का प्यारा, शोर मचाऊ गली गली. म्हणून मायबाप सोबत काही नाही, हे फक्त मृत्यू लोकापर्यंत मरेल. बरं आपल्याकडे काही नाही, रावणा एवढा श्रीमंत कोणी नाही, पण मरताना सांगा ती कवाडी गेली. अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये तुकोबाराय म्हणतात, बाबा तुम्हाला मरायचं चांगलं आहे, त्याच्यासाठी एक पर्याय आहे, देवाच्या रंगामध्ये जीवन रंगवा. बरोबर. आणि या मृत्यू लोकाच्या बाजारात जर मुळात आपल्याला कशासाठी पाठवलं असेल तर देवाच्या रंगामध्ये जीवन रंगवण्यासाठी. श्याम पिया मोरी रंग दे चुनरिया, हो मैं तो दीवानी बनी, श्याम पिया की बनी रे मैं तो दीवानी बनी. माय बाप, या मृत्यू लोकात तुम्ही पैसा किती कमवला, तुम्ही किती घरं बांधली याला घेणं देणं नाही, पण तुम्ही देवाच्या रंगामध्ये किती जीवन रंगवलं. कारण विचारणारा देव वरती बसलाय बाबा. क्या किया क्या किया क्या किया रे, तूने जीवन गमा दिया, क्या किया रे, जिसे पाना था
उसको तो खो दिया, जिसे पाना था उसको तो खो दिया, पाना था उसको तो खो दिया, पाना था उसको तो खो दिया.
तूने जीवन गमा दिया, तूने जीवन गमा दिया. मृत्यू लोकात देवाच्या रंगामध्ये जीवन रंगवा पिंपळगावकर. पण लोकांची मानसिकता आहे, लोक म्हणतात माळा कधी टाकायची, देवा तोंडातले सर्व दात पडा पडून गेले तेव्हा माळा टाकायची. लोकांची टेंडन्सी. लोक म्हणतात परमार्थ कधी करायचा, मरायच्या वेळेस करायचा, असं नाही महाराज. तरणा भाग्यवंत शब्द वापरलाय, म्हातारा भाग्यवंत नाही. तरुणपणात परमार्थ करायचा आहे, कमी दिवस आपल्याकडे आहेत, देवाच्या रंगामध्ये जीवन रंगवा. महाराज समजा नाही रंगवलं मग पतंगासारखी अवस्था आहे. काय बोलला असे पतंगे. बरोबर महाराज, वेळ कमी असल्यामुळे तुकोबाराय लवकर पुढे जात आहेत. तुकाराम महाराज म्हणतात बाबा शरीराचं काय करायचं. तुकाराम महाराज म्हणतात शरीर जायाचे ठेवणी धरेसे अभिलाष जने. हे शरीर कसं आहे सांगू तुम्हाला, जाडं माहिती का तुम्हाला? जाड आता स्लाबचं घर आली, कडक घर झाले. पूर्वी धाब्याच्या घराच्या कोपऱ्याला असायचं, तुमच्याकडे काय म्हणतात त्याला? जाड आहे की नाही? पिंपळगावकर, त्या जाड्याचं जर घर उभं केलं तर किती दिवस टिकेल महिला मंडळ?
तुम्ही बोर झाला जाऊ घर, जोपर्यंत हवा येत नाही, हवा आली की उडून गेल्याशिवाय राहत नाही. तद्वत हे शरीररूपी घर आहे, जोपर्यंत काळारूपी हवा येत नाही तोपर्यंत आहे. ओ कशी काळाची चावल आले, बाग सुखाची करपून गेले, कस विपरीत झालं सार, होता सोन्याचा संसार, राजा राणीचा दरबार. मायबाप कधी काढील आपल्याला घेऊन जाईल सांगता येत नाही. म्हणून शरीराचा अहंकार करू नका. आणि माणसाला रूपावर फार अहंकार आहे. एखादी पोरगी किंवा एखादा पोरगा जर दिसायला सुंदर असला, ते दिवसातून दहा वेळेस आरशासमोर जातात सागर महाराज, आणि आरसा पाहतात आणि मनातल्या मनात एकच विचार करतात, मी आहे तसा जगात. वाटतं की तुम्ही असू दे किंवा मी असू दे, प्रत्येकाला, मी असू दे किंवा तुम्ही असू द्या, प्रत्येकाला असं वाटतंय. पण मला एक म्हणायचंय, आरसा बघा तुम्ही किती दिवस बघा, वीस वर्ष बघा, तीस वर्ष बघा, चाळीस वर्ष बघा, पन्नास वर्ष आरसा बघा. पन्नास वर्षाच्या पुढे जर तुम्ही आरसा समोर गेलात तर आरसा तुम्हाला सांगेल, भाऊ आता तुझं काही माझ्या समोर काम नाही. कालांतराने शरीर जीर्ण. बरं, आणि मुळात शरीराचा अहंकार का करायचा मला सांगा. हो, दोन हजार वीस मध्ये कोरोना आला होता पिंपळगावकर, ज्याला रूपावर अहंकार होता, महाराज माझ्या एवढं सुंदर जगात कोणी नाही. आणि कोरोना आला आणि कोरोनामध्ये गेला, प्लॅस्टिकची पिशवी सुद्धा कोणी उघडू दिली नाही. काही जाळायचंय रूप. बरं, तुमच्या पिंपळगावाला काही असं नियमावली आहे का, काळा मेला की माती आणि गोरा मेला की सोनं आहे का असं? बरं, काळा मेला की स्मशानभूमी आणि गोरा मेला की धाब्यावर जाळायचं. मग का अहंकार करायचा याच्यावर? मायबाप, हे जाणार आहे, याची एक ना एक दिवस माती होणार आहे. म्हणून याची अभिलाषा धरू नका. शरीर जायाचे ठेवणे दर्शे अभिलाष जणे. बरोबर महाराज, शरीर जाणार आहे पण परिवार आहे. महाराज म्हणतात अभंगाच्या तिसऱ्या चरणात,
लोहे तुझा तुझा हा परिवार,
वा वा जय हो.
नोहे तुझा हा परिवार, नोहे तुझा परिवार, नोहे तुझा परिवार.
वा, काय गरज आहे कैलास महाराज पवारची. वा महाराज वा, किती गोड आहे बघा.
येऊन गेले इथून ते, येऊन गेले.
असं आहे का? अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये तुकोबाराय म्हणतात, बाबा नोवे तुझा हा परिवार. आपल्याला वाटतंय महाराज परिवार आपल्यावर फार प्रेम करतोय. परिवार प्रेम करतो? आ करतो का? बरं खरंच सांगा, घरातला माणूस मेला की लोकांना दुःख होतं का आनंद? तुमच्याकडे कसं काय दुःख होतं? बरं रडतात का तुमच्याजवळ? रडतात महिला मंडळ? बरं खरंच रडतात का? ऐका, मी तुमची निंदा करतो असं नाही, तुमच्या रडण्यावर माझा आक्षेप आहे. कसं सांगू वाल्मिक बाबा, शरीराची रचना आहे, शरीराची रचना अशी आहे, माणसाला रडता येईल तर बोलता येत नाही आणि बोलता येईल तर रडता येत नाही.
बोला. करताय
तुम्ही दोघं कामं सोबत कसं काय करता तेच माझं डोकं लागत नाही, आहे की नाही? शरीराची रचना आहे बरं का. तुम्हाला पटवून देतो, लहान पोरगा रडत रडत जर आई कोणी नाव घेतलं आईजवळ रडत येतो, तो रडतो येईन बोलतो मी, मग आपण काय म्हणतो, पाहू पहिले रड,
मग सांग.
रडता येत नाही. पण तुम्ही दोघं कामं सोबत कसं काय करतात, म्हणून माझा ऍक्सेप्ट आहे. बरं अजून ऐका, शरीराची अजून एक रचना आहे, माणसाला खरोखर रडू यायला मिनिमम पन्नास सेकंद लागतात बरं का. खरंच अश्रू यायला पन्नास सेकंद लागतात. पण महिला मंडळ तुमच्याकडे कसं काय मला माहिती नाही, पण आमच्याकडे तिकडं असं आहे, एखाद्या बाईने एखादी दुसरी बाई ओट्यावर पाहिली की लगेच शटर पुढे करते आणि रडणं चालू. माझं वाक्य नाही, कबीर महाराजांचं वाक्य. कबीर महाराज फार गोड सांगतात बघा, ए एक चातुरा सांग पुकारा, उत्तम नर देईना, मायेचा पसारा जगामध्ये आपले कोणी नाही. ऐका, साधू कधी लबाड बोलत नाही. साधूचे शब्द किती गोड आहेत. साधू एकेकाचा रडण्याची ऍक्शन सांगतात, ऍक्शन. घरातला पोरगा मेला की आई रडते, भाऊ रडतो आणि पत्नी रडते. कसे रडतात? आई पोरगा मेला की आई रडते, आई रडते पोट धरून रडते. माझं गेलं आता माझं कसं होईल, कोण म्हणते? आई. आहे की नाही? भाऊ रडतो हाताला धरून, भाऊ म्हणतो खांद्याला खांद्याला लावून मला काम करू लागायचा. कोण? घरात गलीमध्ये भांडण झाली तर उभा राहायचा कोण? भाऊ. भाऊ रडतो हात धरून, पत्नी रडते डोकं धरून. माझे शब्द नाही, कबीर महाराज म्हणतात बघा, पेट पकड कर माता रोवे, हात पकड कर भाये, माथा पकड कर तिरिया रोवे, पंछी अकेला जाई, पंछी रे पंछी रे पंछी रे. हो नाही कुणाचे कोणी, तुझे नव्हे रे कोणी, अंती जासी एकल्या प्राण्या, माझे माझे म्हणून.
नाही रे नाही कुणाचे कुणी. म्हणून मायबाप जीवन जगत असताना आपलं कोणी नाही, कोण असेल तर भगवान परमात्मा. पण आपल्याला एक सवय, जे आपलं नाही ते आपलं म्हणण्याची सवय आहे, आणि देव आपला आहे त्यांना करायची सवय आहे. माया के दीवानो सुन लो, एक दिन ऐसा आएगा, धन दौलत और माल खजाना यही पड़ा रह जाएगा, सुंदर काया मिट्टी होगी. आहे की नाही? धन दौलत परिवारही तर धन दौलतही आहे की नाही? द्रव्यधारा क्षणभंगूर. महिला मंडळ ती योजना आली, कोणती आली ती लाडकी बहीण आहे का इकडं? नाही आहे का?
येऊन गेली, येऊन गेली.
आहे का? वा, तुम्ही हसलात म्हणजे आहे. महिला मंडळ. आणि वाल्मिक बाबा आमच्या गावाला तसंच झालं. एक साठ वर्षाच्या म्हातारीला दोन तीन महिने पूर्ण व्हायला बाकी होते आणि तिला कळालं की मी स्कीम मध्ये बसते. साठ वर्षाचं वय, स्वतः कागदपत्र तयार करायला गेली, दोन दिवस उन्हात उभी राहिली सागर महाराज, उन्हात बिचारी, साठ वर्षाचं वय, कागदपत्र तयार केले, पुन्हा सायबर कॅफेवर फॉर्म भरायला उभी राहिली दोन दिवस. आणि पहिला हप्ता पडला. कितीचा पडला महिला म्हणजे? वाह, किती मोठं तोंड करून सांगतायत, पंधराशे. पहिला हप्ता पडला आणि म्हातारीला कळालं. म्हातारी सेंट्रल बँक मध्ये उभी राहिली दोन दिवस. दुपारचे दोन वाजले, पोटात अन्नाचा कन्नी पाण्याचा थेंब नाही, साठ वर्षाचं वय. परिणाम स्लिप भरली, पंधराशे रुपयाचं गेली. दोन वाजता नंबर लागला, कॅशियरकडे स्लिप दिली, कॅशियरने पंधराशे रुपये घेतले. अजून पैसे कॅशियरकडेच आहे. तोपर्यंत म्हातारीला अटॅक आला आणि म्हातारी मेली. धन दौलत और माल खजाना यही पड़ा रह जाएगा, सुंदर काया मिट्टी होगी, ओ सुंदर काया मिट्टी होगी, चर्चा होगी गली गली, ले लो रे कोई राम का प्यारा, शोर मचाओ गली गली. मायबाप आपल्याला एक घाण सवय आपलं म्हणण्याची. क्यों करता है मेरा मेरा, यह तेरा मकान नहीं. मकान म्हणजे काय तुमच्याकडे? मकान म्हणजे बंगला. आणि ती घाण सवय आपल्याला, मकान म्हणजे बंगला. आपल्याला बंगला आपलं म्हणण्याची सवय. एखाद्याने नवीन घर बांधलं की आमच्या आम्हाला पूर्ण घरात फिरवतात, महाराज हा बाथरूम आहे, हा संडास आहे, हे दाखवण्याची गरज आहे का? आणि आमच्या गावात तशीच परिस्थिती झाली सागर महाराज. सत्तर वर्षाच्या म्हाताऱ्याने प्लॉट विकत घेतला. बस स्टँडला बसायचा, चहा प्यायचा आणि लोकांना तिथं घेऊन जायचा प्लॉट पाहायला. माझा प्लॉट आहे, काय म्हणायचं? आपलं नाही म्हणायचं, माझा प्लॉट आहे. प्लॉटवर बांधणं काम चालू झालं, पाया उभारला गेला, भिंती उभ्या राहिला, तिथं लोकांना दाखवायला घेऊन जायचं माझं घर आहे. स्वतः पाणी मारायचा. पोरं म्हणे यार तू पडी जाशी मरी जाशी, ऐकायचं नाही बरं का. म्हणजे कळाली तुम्हाला खानदेश, ऐकली बरी वाटते ना?
पण म्हातारा ऐकायला तयार नाही, स्वतः पाणी मारायचा. परिणाम झाला काय ऐका, घर उभं राहिलं, स्लॅब टाकला गेला, कलर मारला गेला, प्रायमर मारला गेला आणि वास्तुशांतीचा दिवस आला. घरभरणी, घरभरणी मारतात तुझ्या, घरभरणीचा दिवस आला. स्वतः पत्रिका वाटायला जायचा, माझं घर आहे, माझा बंगला आहे. परिणाम झालं काय, स्वतः उन्हात पत्रिका वाटायला गेला आणि पिंपळगावकर झालं असं, घरभरणीचा दिवस आला आणि घरभरणी दिनच मरी गया. क्यों करता है मेरा मेरा, यह तेरा मकान नहीं, झूठे जग में फंसा हुआ है ऐसा कोई इंसान नहीं. दो दिन का ये मेला, अंत में होगी चला चली, ले लो रे कोई राम का प्यारा, शोर मचाऊ गली गली. म्हणून मायबाप सोबत काही नाही, हे फक्त मृत्यू लोकापर्यंत मरेल. बरं आपल्याकडे काही नाही, रावणा एवढा श्रीमंत कोणी नाही, पण मरताना सांगा ती कवाडी गेली नाही, तुका म्हणे ज्याची संपदा एवढी. आणि एवढा असणाऱ्यांचं गेलं नाही ना, आपलं कुठे दोन चार एकर, आपलं कुठं जाणार आहे, आपलं जाऊ शकत नाही. मग महाराज जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात द्रव्यदारा क्षणभंगूर. बरं बरं महाराज, मग आमच्या सोबत कोण येणार आहे? महाराज म्हणतात अंतकाळीचा सोयरा तुका म्हणे विठुदरा विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
एक टाळी, एक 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 टाळी.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
अंतकाळीचा सोयरा तुका म्हणे विठुदरा शरीर जायाचे ठेवणी दर्शी अभिलाष जने. धावत्या वेळामध्ये अभंगाचा भाव तुमच्यापर्यंत पोहोचवलाय.